बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध देशी दारू व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी पंधराशे रुपयांची लाच मागणारा हवालदार एसीबीच्या जाळ्यात अडकल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली. सदर पोलीस हवालदाराविरुद्ध गुन्हा दाखल करून एसीबीने मुसक्या आवळल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू येथील एका इसमास अवैधरित्या देशी दारू व्यवसाय करण्यासाठी बीट जमादार कैलास गवई यांनी पंधराशे रुपये दरमहा एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या दरम्यान मागणी केली. दरम्यान सदर इसमास लाच देणे नसल्याने या प्रकरणी बोरगाव मंजू येथील एका इसमाने लाच प्रतिबंधक A C B anti corruption bureau Akola कार्यालयात हवालदार कैलास गवई यांच्या विरोधात तक्रार केली. दरम्यान A C B anti corruption bureau police अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षकासह पोलिसांनी सापळा रचला. दरम्यान हवालदार कैलास गवई यांनी पंधराशे रुपये दरमहा लाचेची मागणी केली हे तपासाअंती निष्पन्न झाले होते. पोलिसांनी सापळा रचून कारवाई आजमावत असतानाच तक्रारदार याचा संशय आल्याने सदर पोलीस हवालदार कैलास गवई यांनी लाच घेण्यास टाळाटाळ केली. दरम्यान A C B anti corruption bureau पोलिसांनी गुरुवारी पोलीस हवालदार कैलास गवई यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस करीत आहेत. संतोष गवई, विदर्भ न्यूज, बोरगाव मंजू.